नमस्कार मित्रांनो, Sewa Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर महिला बालविकास विभागांतर्गत किंवा ग्रामविकास विभागांतर्गत कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी अधिकारी होण्याची सुवर्ण संधी आलेली आहे. काय आहे हे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघा. मर् मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा महिला व बालविकास विभागांतर्गत आलेली आहे. ती कोणत्या विभागासाठी आहे तर महिला व बालविकास विभाग आणि ग्रामविकास विभागातील कर्मचाऱ्यांसाठी ही स्पर्धा म्हणजे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा आहे. एकूण पदं किती आहेत तर दोनशे अठ्ठावन्न पदं. ही संख्या मोठी असल्याने तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. वेतन श्रेणी किती मिळणार आहे? गट ब राजपत्रित म्हणजे एस सतरा म्हणजे तुमचं बेसिक डायरेक्ट सत्तेचाळीस हजार सहाशे ते एकशे एक लाख एकावन्न हजार शंभर पर्यंत तुमचा जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर पात्रता म्हणजे काय आहे ते महत्वाचं की सध्या फक्त महिला व बालविकास किंवा ग्रामविकास विभागात जर तुम्ही कर्मचारी असाल तरच तुम्ही या जाहिरातीसाठी पात्र आहे, तुम्ही अर्ज करू शकता. इतर विभागातील कर्मचाऱ्यांसाठी ही जाहिरात नाहीये. कोणती पदे पात्र आहेत तर महिला बालविकास विभागाचा जर विचार केला तर जिल्हा पर्यवेक्षक अधिकारी, अधीक्षक, मुख्य सेविका, संरक्षण अधिकारी इत्यादी पदे या अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. ग्रामविकास विभागाचा जर विचार केला तर विस्तार अधिकारी, मग ते कृषी असो, शिक्षण असो, सांख्यिकी असो किंवा पंचायत असो, हे पात्र आहेत. तसेच सहाय्यक पशु विकास अधिकारी पण पात्र आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अनुभव किती तर सात वर्षाचा अनुभव, नियमित सेवा झालेली असावी. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोज पर्यंत तुमचे सात वर्ष नियमित सेवेचे पूर्ण झालेले असणं गरजेचं आहे. त्यानंतर पदाचा तपशील, कोणत्या पदावर तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे? अधीक्षक, निरीक्षक, प्रमाणित शाळा संस्था किंवा महिला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी, यालाच आपण C D P O म्हणतो, किंवा सांख्यिकी अधिकारी गट ब यापैकी तुम्हाला कुठल्या तरी पदावर नियुक्ती मिळेल. त्याच्यानंतर परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे तर दोन टप्प्यामध्ये परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा चारशे गुणाची आणि मुलाखत पन्नास गुणाची, असं दोन मिळून चारशे पन्नास गुणाची परीक्षा होणार आहे. प्रश्नपत्रिका दोन प्रश्नपत्रिका असतील, दोन दोनशे गुणाच्या दोन लेखी परीक्षेची, आणि प्रश्नाचं स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच एमसीक्यू असेल. निवड कशी होईल? लेखी परीक्षेत तुम्हाला किमान पस्तीस टक्के गुण मिळवणं गरजेचं आहे आणि जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला किमान वीस टक्के गुण मिळवणे गरजेचं आहे, तरच तुम्ही मुलाखतीसाठी पात्र होणार आहात. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं की महत्वाच्या तारखा काय? अर्ज उद्यापासून म्हणजे सोमवारी दुपारी पासून अर्ज म्हणजे चोवीस नोव्हेंबर पासून दुपारपासून तुम्हाला अर्ज करण्याची सवलत म्हणजे अर्ज तुम्ही करू शकता. आणि शेवटची तारीख किती आहे तर चौदा डिसेंबर पर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं की डॉक्युमेंट कुठले राहणार आहेत, तर सगळे डॉक्युमेंट तुम्हाला माहीत आहेत. त्याच्यापैकी जे महत्त्वाचे आहे चार नंबरचं, तुम्ही आर्थिक दुर्बल घटकात जर मोडत असाल तर वैध पुरावा असावा. म्हणजे वैध म्हणजे केव्हाचा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी व्हॅलिड असलेला असावा. नॉन क्रिमिनल जर तुम्ही मागास प्रवर्गातील असाल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल हे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत व्हॅलिड असलेलं गरजेचं आहे. आणि दहा नंबरचा पुरावा म्हणजे विभागाने प्रमाणित केलेले अनुभवाचे प्रमाणपत्र हे जाहिरातीसोबत जोडलेलंच आहे. विवरणपत्र एक असणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्ही अर्ज भरू शकणार नाही. विवरणपत्र एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाहिरात दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. हा विवरणपत्र एक आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की तुमचे साठ वर्षे कंप्लीट झाले का एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत, आणि तुमच्यावर विभागीय चौकशी समिती प्रस्तावित आहे का किंवा प्रलंबित आहे का हे यामधून कळणार आहे, तरच तुम्ही पात्र ठरू शकणार आहे. आम मी विचार करतोय जर तुमचा इंटरेस्ट असेल तर आपण नक्कीच या संपूर्ण सिलेबसची एक बॅच घेऊयात, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळवणं सहज सोपे होईल. तुमचं काय मत आहे, बॅच घ्यायला पाहिजेत का हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण जर तुमच्या कमेंट आल्या तर नक्कीच आपण एक संपूर्ण सिलेबस कव्हर करणारी बॅच सुरू करूयात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ या परीक्षेचा सिलेबस काय आहे आणि कुठले रेफरन्स बुक वापरावेत याविषयी असेल, तर तो नक्की पहा. आणि तुम्हाला तो व्हिडिओ लवकरच मिळावा यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या त्याचं नोटिफिकेशन येऊन जावं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.